नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या मोठ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच, आम्ही पावट्याच्या शेंगा घेऊन आलो होतो, कारण पावटं भात आणि पावट्याची आमटी करायसाठी रानात पार्टी करायची. तर आता ते सगळं झालं. आता ही बघा, आता तयारीला लागलो, भाताच्या तयारीला लागलो. तर बघा, ही भाताची तयारीकडे पत्ता धुवून घेतला, पावटं चांगलं स्वच्छ धुवून घेतलं ते, आणि आता चुलीवर बघा पातेलं ठेवले आणि करायला लागलो. आता त्या बाबा पावटं भात करायचं म्हणल्यावर त्याला पावटंही भरपूर लागतेच, म्हणून पावटं बघा किती काढले ते आम्ही. आणि आता ही पावटं एवढं आमटीला आणि भाताला. तर आता ही भाताची तयारी करायला लागली आमची मोठी वहिनी बघा, मसाला हे टाकून बा भाताची तयारी करायला, कारण रानात पार्टी करायची म्हटलं की त्याचा आनंद काय वेगळाच असतो. तर ह्या बघा आमच्या कोंबड्या कशा फिरते त्या इकडं तिकडं, तांदूळ जरा तांदूळ टाकलं की कशा फेरा इकडं तिकडं करायला लागल्या. तर बोलवल्या तरी जवळ येत नाही त्यांना. आता बघा तिथनं हलना झाले त्या. तर ही बघा तांदूळ आता आणले ते, आणि ह्या बघा आता ह्यांचं चाललंय खाणं बघा. जवळ किती उशीर बोलवलं तरी येत नाही ते, आणि आता असं तांदूळ टाकले तर कशा जवळ आले ते बघा. तर आता जाळ कसा लागलाय बघा चुलीला, ढण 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 नुसता. आणि रा वारं कशी कसं भारी वाटतंय, एकदम मस्त वाटतंय. दुपारच्या आता चार साडेचार वाजले त्या, आणि कराय घातले बघा. इकडं मांजरं, इकडं माणसं, इकडं ह्या ननंद भाऊजा बघा दोघीजणी कपड्यांच्या घड्या घालायला लागले ते, आमची वहिनी आणि बहीण. कारण कपडे सगळे घेऊन आलो त्यामुळे लय कपडे होते सगळ्यांचे कपडे. तर आता का काय रा कुठं जायचं म्हटलं की फोटोशूट घेऊनारच. हे बघा फोटो फोटोशूट करायचं चाललंय दोघी बहिणी बहिणींचं बघा कसं फोटोशूट करायला लागलेत. आता फोटो काढायला लागले त्या इकडं बघ तिकडं त्यांच्या पोस द्या द्यायचं चालले. तर इकडं चाललंय बघा, तर इकडं चाललंय बघा हे जे मिरच्या चिरायचे, आणि इकडं ह्यांचं चाललंय बघा हलवा हलवी करायची, बा मग त्यातला मसाला सगळा हलवायचा करायचा, कारण वाऱ्यानं पण जाळ व्यवस्थित लागणं झालं आहे. आता बघा एवढं पावटं अजून पावटं त्यात घालाय घातले ते, आणि जास्त माणसं असल्यामुळे जास्तच भा भात आम्ही तांदूळ आणले ते बा करायला, भात करायला. तर आता हे बघा तयारी तयारी चालली, इकडनं तिकडनं कशा ह्या कोंबड्या बघा करायला लागले त्या, आणि ते त्यांचं चाललं आहे इकडं तिकडं हुडकायचं काय काय. तर आता तिचा फोटो पसंत पडला आहे, तर ह्याच्याकडं फोटो काढून घेतले ते काढून घेतले ते बघा. आणि हे बघा आता चाललेच भाताचे बघा पूर्ण मसाला विसाला घालायची तयारी चालल्या, कारण रानातला कसं काय पण करा एवढं टेस्टी आणि एवढं भारी होतं. आणि हे पावट्याच्या सीझनमध्ये आमची कायम फिस्ट ही असं म्हणजे पार्टी असतीच रानात. कोण पार्टी म्हणता आम्ही फिस्टच म्हणतो, कारण ही फिस्ट आमची कायमची असतेच, पावट्याच्या सीझनमध्ये असतेच पार्टी पार्टी. तर आम्ही पार्टीसाठी हे नियोजन केलं, हे सगळे गोळा झाले ते बघा. तर आता आमच्या वहिनीचं बघा लिंबू गा गाळायचं कसलं गाळणं आहे बघा कसलं, ते कशी लिंबू अजून पिळ पिळायला लागल्या बघा हातावर आणि ब्या काढायला लागल्या, कारण बी त्यात पडले तर एखादे बी पडले तर कडू लागते, म्हणून ती बघा हातात कशी गा करा गाळून घ्यायला लागल्या. तर तिच्या हातात ब्या आले त्या मी काढल्या तरी पण त्या ब्या राहिल्या होत्याच. तर आता हे तांदूळ घातले ते बघा त्यात भातात.
पावट्यात तांदूळ घातले ते आता ते भात करायचं चाललं आहे बघा. आणि एवढं भारी वातावरण, आपली सगळी माणसं एका जागी आली का नाही तर एवढं मस्त वाटतं काय बोलाय. माझं सासर माहेरची माणसं, बहीण, दाजी आम्ही सगळे एका जागी आलो आहे. त्यामुळं एक एवढी मजा, मस्त मजा येते काय बोलायचं का नाही. माझी मुलगी, मुलगं, मुलगा, मा पोरं ही सगळी एका जागी आम्ही आलो आहे भातचा भातचे. त्यामुळं लय मा मजा एकदम रानात येते. आणि आमचं रानातलं वातावरण एवढं छान आहे काय बोलायचं काम नाही. कारण एखाद्या कुठल्या तरी निसर्ग निसर्गरम्य वातावरणात फिरायला गेल्यागतच वाटतं, कारण तिथं मा रानात गेलं की आमच्या तिथं. तर आता भात झाला आहे, भाताला उकळी आल्या. आता हे आमटी टाकायचं चाललं बघा. आणि आमटी टाकायला गेलो तर वरच निम्म्यातच तो व्हिडिओ राहिला. आता इकडं भात हलवायचा चालला आहे. तर वारं सुटलं होतं जरा मध्यंतरी, म्हणून ते भात जरा हलवायचा राहिला होता, तो भात हलवला तर बघा कसा भात झाला आहे. आता सगळे जेवाय वाढून घ्यायचं चाललं. तर आमटी तर बघा एवढी छान आमटी झाली होती का नाही, काय बोलायलाच नको अशी आमटी झाली. तर लोणचं आणलं या त्याच्याबरोबर तोंडी लावायला आणि पापड आणले. ते पापड चुलीत भाजले ते बघा कसं भारी एकदम भाजले ते पापड भाजून घेतले. तर हे आमचं पार्टीचं बघा आमटी भात आणि पापड लोणचं हे दाजी आम्हाला न्यायला आली ते बघा. कारण लांब असल्यामुळं आणि गार पण लागतंय आणि गाडीवर एवढे जाणार पण नाही ती, आणि बारकी पोरं असल्यामुळं कशावर न्यायची म्हणून ती दाजी घेऊन आली. तर ही आमची म्हणून वाढायला. तर आम्ही आता अंगत पंगत आमची जेवाय बसले. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.